नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job ह्या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक भाग 9 बघतोय. ह्याच्या आधी आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक हे 8 वेगवेगळ्या भागांमध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्ही ते सगळे लेक्चर व्यवस्थित बघा. आत्तापर्यंतच्या सगळ्या एक्झाम्समध्ये त्याच्यावरती एक तरी प्रश्न आलेलाच आहे, त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे पार्ट आहेत ते. ओके, त्याच्यामुळे समाजसुधारकांचं लेक्चर इथं राईट हँड साईडला एक प्लेलिस्ट येईल, तिथून तुम्ही नक्की बघा. ओके, आणि आणखीन एक गोष्ट शेअर करायची तुमच्यासोबत, ती म्हणजे रिसेंटलीच आम्हाला पण कळालं, एका फॅकल्टीनीच सांगितलं, एका मोठ्या क्लासच्या फॅकल्टीनी सांगितलं की बरेच फॅकल्टीसुद्धा आपले लेक्चर फॉलो करतात. म्हणजे फक्त आता तुम्ही स्टुडंट लोक नाही तर बरेच फॅकल्टीसुद्धा आपलं लेक्चर बघतात आणि ते नक्कीच आपल्याला फॉलो पण करतात. त्याच्यामुळे एक आम्हाला पण एक चांगलं वाटलं, बरं वाटलं ऐकून. आणि त्या फॅकल्टीचा आणि सरांचा ऑब्वियस मी नाव नाही सांगू शकणार, क्लास पण फार मोठा आहे तो महाराष्ट्रातला. ओके, त्याच्यामुळे तुम्ही पण व्यवस्थित सगळे लेक्चर्स बघत राहा. आपण एका व्यवस्थित डायरेक्शनमध्ये आपण असाच अभ्यास करत राहिलो तर छानपणे आपलं प्रिपरेशन कंप्लीट होईल. ओके, त्याच्यामुळे आता आपण जे लेक्चर बनवाल त्या सगळ्या लेक्चरला तुम्ही फॉलो पण करत जा व्यवस्थित आणि सगळ्या तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करत जा. ओके, तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण एक समाजसुधारक कंप्लीट करणार आहे. याच्या आधीच्या पार्ट्समध्ये आपण शाहू महाराज, त्याच्यानंतर महर्षी धोंडो केशव कर्वे, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, जगन्नाथ शंकर शेठ आणि पंडिता रमाबाई, तर हे सगळे समाजसुधारक कंप्लीट केलेत. आज पण एक असेच आपण महान समाजसुधारक कंप्लीट करणार आहे आणि ते म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर. तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दलची महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्याला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वाची आहे, आपण ती सगळी कव्हर करणार आहे. ओके, आणि यांच्यातून ह्यांच्या जीवनाच्या क्रमातून किंवा जीवनाचा त्यांचा जो लाईफ स्पॅन आहे याच्यातून तुम्हाला एक चांगलं मोटिवेशन सुद्धा भेटू शकतं. ओके, तर वेळ न वाया घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की मराठी वृत्तपत्राचे जनक जर असं कोणी विचारलं तर ते म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर. एक्झाममध्ये बरेच वेळेस हा प्रश्न येऊन गेलेला आहे की मराठी वृत्तपत्राचे जनक कुणाला कुणाला म्हणून ओळखतात, तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर. त्यांना आणखीन एका नावाने किंवा आणखीन एका वाक्याने त्यांना ओळखलं जातं, ते म्हणजे आधुनिक महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाची गंगोत्री. तर असा जर कोणी उल्लेख केला एक्झाममध्ये, समजा जर विचारलं, आत्ता एक्झाममध्ये ॲक्च्युली क्वेश्चन कसे विचारतात समाजसुधारकांवरती, तर क्वेश्चनवरती दिलेला असतो की खालील वाक्यांचा विचार करून कुठल्या व्यक्तीचं वर्णन केलं हे ओळखायचं असतं. ओके, तर 4 लाईन दिलेल्या असतात, त्याचं वर्णन केलेलं असतं आणि ती व्यक्ती आपल्याला ओळखायला लागते. तर एखादी लाईन अशी असेल की आधुनिक महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाची गंगोत्री म्हणून कुणाला ओळखलं जातं किंवा कुणाबद्दल हे म्हटलं जातं, तर ते म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर. ओके, व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा, याला नोट डाऊन सुद्धा करा.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे फक्त काय मराठी वृत्तपत्राचे जनक नव्हते, तर त्याचबरोबर ते एक समाजसुधारक सुद्धा होते, एक इतिहास संशोधक म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं आणि एक थोर विचारवंत तर होतेच. ओके, आपण त्यांच्या जीवनाचा पट बघूया आता. तर त्यांचा जन्म हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पोंभुर्ले या गावी झाला इसवी सन 1810मध्ये. ओके, तर त्यांचा जन्माचं गाव तुम्ही लक्षात ठेवा, पोंभुर्ले, त्यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पोंभुर्ले. ओके, त्यांच्यावरती बऱ्याच संतांच्या विचाराचा प्रभाव होता, जसं की संत तुकाराम महाराज, संत रामदास स्वामी, तर बऱ्याच संतांचा त्यांच्यावरती विचाराचा एक प्रभाव पडला होता. आणि असं म्हणतात की आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना 12 वेगवेगळ्या लँग्वेजेस येत होत्या. ओके, ज्याच्यामध्ये संस्कृत तर होतंच, मराठी, इंग्लिश, कानडी, गुजराती, तेलुगू, बंगाली आणि फारसी ह्या आपल्या हिंदुस्थानाच्या भाषा तर त्यांना येतच होत्या. त्याचबरोबर फ्रेंच, लॅटिन, ग्रीक यासुद्धा सगळ्या भाषा त्यांना अवगत होत्या. ओके, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी त्यांचं गाव 1825ला सोडलं आणि ते मुंबईला आले. तर मुंबईला आले त्यावेळेस त्यांचं वय फक्त एक 15 वर्ष होतं. त्यांनी एका इंग्लिश शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. त्यांना इंग्लिश आणि मॅथ्समध्ये थोडा जास्त इंटरेस्ट होता. या इंटरेस्टमुळंच आणि त्यांना जे लाभलेलं बौद्धिक कौशल्य होतं याच्यामुळं अगदी वयाच्या 20व्या वर्षी म्हणजे 1830मध्ये त्यांना बॉम्बे नेटिव्ह सोसायटीच्या डेप्युटी सेक्रेटरीपदी निवड झाली होती. ओके, त्याच्या आधी त्यांना एक गणित अध्यापक म्हणून सुद्धा नोकरी भेटली होती. त्यावेळेस त्यांचा पगार फक्त 15 रुपये होता. तर त्यांना 15 रुपये पगारावरती गणिताचे प्राध्यापक म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर 1830मध्ये त्यांचा बौद्धिक कौशल्य बघून बॉम्बे नेटिव्ह सोसायटीने त्यांना डेप्युटी सेक्रेटरी या पदी निवड केली आणि 2 वर्षानंतर त्यांना सेक्रेटरी हे सुद्धा पद भेटलं होतं. ओके, याच्यानंतर 1834मध्ये येऊ आपण. 1834मध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्यांना परत एकदा गणित या विषयावरती शिक्षक म्हणून निवड करण्यात आली. त्यावेळेस त्यांचं वय अराउंड 24 इयर्स होतं. ओके, आपले आत्ताचे मुलं 24व्या वर्षी आपण सध्या प्रिपरेशनसुद्धा करत असेल. ओके, आणि म्हणजे त्यांच्या वय आपल्याला शिकायचं काय आहे त्यांच्यातून की त्यांनी फार कमी वयामध्ये खूप काय काय अचीव केले. त्यांचं जर आपल्याला एज बघाल तुम्ही, ते किती वर्ष जगले, तर फार कमी वर्ष जगलेत ते. आपण शेवटी शेवटी ते बघूयात. मात्र त्यांनी खूप मोठे मोठे कामं केलेत. तुम्हाला नंतर बिलीव्ह होणार नाही की खरंच एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी एवढं अचीव केलंय. ओके, त्याच्यानंतर सरकारने त्यांना मुंबई प्रांताचे इन्स्पेक्टर म्हणून सुद्धा नियुक्त केलं होतं. हे इन्स्पेक्टर म्हणजे पोलीस खात्यावाले इन्स्पेक्टर नाही आहेत, हे शिक्षण अधिकारी त्या काळातले असं लक्षात ठेवा. तर मुंबई प्रांताचे इन्स्पेक्टर म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आली होती, तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची. सरकारतर्फे त्यांना अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून सुद्धा निवड करण्यात आली होती, अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून. ओके, आपण आता त्यांचा जो वृत्तपत्राचा जो प्रवास होता, त्यांनी एक मराठी वृत्तपत्र स्थापन केलं होतं, म्हणजे मराठी न्यूजपेपर सुरू केला होता, आपण ते बघूत. तर मराठी वृत्तपत्राचे जनक त्यांना का म्हटलं जातं, कारण 6 जानेवारी 1832ला वयाच्या फक्त 22व्या वर्षी त्यांनी पहिलं मराठी न्यूजपेपर सुरू केलं होतं आणि त्याचं नाव आहे दर्पण. ओके, तर दर्पण हे मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र तर आहेच, त्याचबरोबर ते सुरू कुणी केलं होतं तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर. या दोन्ही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळंच आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्रेचे जनक म्हणतात. आणि 6 जानेवारी जो आहे हा महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. ओके, कारण त्याच दिवशी दर्पण हे जे साप्ताहिक होतं हे सुरू झालं होतं. ओके, हे इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषांमधून सुरू असायचं. म्हणजे त्याचे ॲक्च्युली जो दर्पण होतं हे 8 पानाचं एक न्यूजपेपर होतं, त्याच्यामध्ये त्याची जी लेंथ होती ती 19 × 19.5 इंच एवढी होती. एवढं लक्षात ठेवण्याची गरज नाही आहे, बट ठीक आहे, तुम्हाला माहिती असावं. समास केलेला असायचा मधून, त्याच्या डाव्या साईडला इंग्लिशमध्ये टाईप केलेला असायची न्यूज आणि त्याच्याच उजव्या साईडला म्हणजे तीच न्यूज मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेली असायची. ओके, म्हणजे याच्यातून एका साईडला इंग्लिशमधून सुद्धा तीच न्यूज भेटायची आणि दुसरीकडे मराठीमध्ये सुद्धा. ओके, तर असं हे दर्पण न्यूजपेपर होतं. दर्पणचं जर मंथली तुम्ही 3 महिन्याचं जे सबस्क्रिप्शन चार्ज होतं तर 6 रुपीज होतं, फक्त 6 रुपीज हा 3 मंथचा चार्ज होता. ओके, त्याच्यानंतर ॲक्च्युली दर्पण उघडण्यामागचं कारण हेच होतं की एक समाज सुधारणेशी संबंधित वेगवेगळ्या ज्या न्यूज असतील किंवा पाश्चात्य संस्कृतीमध्ये लोक कसे जगतायत तिथं लोकांचा परिचय व्हावा इकडच्या लोकांना म्हणून, तर हेच त्याच्या मागचा उद्देश होता. एक समाज प्रबोधनाचं सुद्धा काम व्हावं, तर हेच सगळ्या गोष्टी या दर्पणमधून बोलल्या जायच्या किंवा लिहिल्या जायच्या. ओके, 24 ऑगस्ट 1832ला जांभेकरांनी एक विद्येचे बळ, विद्या हे बळ किंवा विद्येचे बळ असा एक लेख लिहिला होता आणि त्याच्यातूनच त्यांनी शिक्षणाचे महत्त्व आपल्या समाजासमोर मांडलं होतं आणि यामुळेच मराठी वृत्तपत्राचा एक नवा पर्व सुद्धा सुरू झाला होता आणि त्याचे जनक होते आचार्य बाळशास्त्री जांभेकर. ओके, तर जांभेकरांनी जे दर्पण जे सुरू केलं होतं तर त्याच्यातून बरेच समाज प्रबोधनाची कामं केलीत. व्यक्ती स्वातंत्र्य या गोष्टीवरती सुद्धा त्यांनी बरेच मुद्दे लिहिले त्यांचे. त्यांनी दर्पणच्या दुसऱ्या अंकामध्ये एक आणखीन एक लिहिला होता लेख, त्याचा म्हणजे टायटल असं होतं की ही शक्ती आपल्या देशात पूर्वी असल्याचा दाखला नाही. ही शक्ती इन the sense की वृत्तपत्र आपल्या देशामध्ये आधी होते असा पुरावा नाही आहे किंवा असा दाखला नाही आहे, मात्र जे जगामध्ये पाश्चात्य देशांची जी प्रगती झाली आहे ही प्रगती या वृत्तपत्रामुळे झाली आहे असं त्यांनी एका अंकामध्ये, त्यांच्या दुसऱ्या अंकामध्ये सुद्धा एक पॅसेज लिहिला होता. ओके, तर हे एवढे एक्झाममध्ये डीप विचारत नाहीत, मात्र आपल्याला त्याच्यातून थोडीशी माहिती असावी म्हणून या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतोय. नंतर पुढे जाऊन 1840मध्ये दर्पण साप्ताहिक हे बंद पडलं होतं आणि त्याच्यानंतर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शक नावाचं साप्ताहिक सुद्धा सुरू केलं होतं. ओके, तर 1840च्या आसपास हे न्यूजपेपर दर्पण जे होतं हे बंद पडलं आणि त्याच्यानंतर दिग्दर्शक नावाचं त्यांनीच एक साप्ताहिक सुरू केलं. ओके, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी बरेच ग्रंथ लिहिलेत, त्याच्यामध्ये सगळीच्या सगळी नावं ही महत्त्वाची आहेत. आपण लास्ट लेक्चरमध्ये जो आपला भाग 8 बघितला त्याच्यामध्ये एक प्रश्न घेतला होता की शब्दसिद्धी निबंध हा ग्रंथ कोणी लिहिलाय, तर त्याचा आन्सर होतं आचार्य बाळशास्त्री जांभेकर. तर अशाच प्रकारे त्यांनी लिहिलेले बाकीचे पण ग्रंथ बघूया आपण. इंग्लंड देशाची बखर, त्याच्यानंतर नीतिकथा, हिंदुस्थानचा इतिहास, हिंदुस्थानातील इंग्रजी राज्याचा इतिहास, भूगोलविद्या, ज्योतिषशास्त्र, शब्दसिद्धी निबंध, बालव्याकरण, सारसंग्रह, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास आणि संध्येचे भाषांतर. तर ह्या सगळ्या त्यांनी लिहिलेले ग्रंथ आहेत. तुम्ही व्यवस्थित हे सगळी नावं लक्षात ठेवा, एक्झाममध्ये प्रश्न बनू शकतो. ओके, त्यांचं सार्वजनिक कार्यसुद्धा फार महत्त्वाचं आहे. त्यांनी वेगळा धर्म स्थापन करण्याला कधीच मान्यता दिली नव्हती, म्हणजे एक वेगळा धर्म स्थापन व्हावा अशी त्यांची कधीच इच्छा नव्हती. आपल्या धर्मामध्ये राहूनच आपण समाजासाठी कार्य करावं हाच त्यांचा मुख्य हेतू होता. ओके, त्यांनी स्त्री शिक्षणाला नेहमी पुरस्कार केलाय. त्याच्यानंतर बालविवाह, पुनर्विवाह या गोष्टींवरती त्यांनी बरेच लेख लिहिलेले आहेत. ओके, विधवा विवाहाचा त्यांनी नेहमीच पुरस्कार केला होता. मुलींची विक्री जी त्या काळात व्हायची याला सुद्धा त्यांनी निषेध व्यक्त केला आहे त्यांच्या लेखांमधून. ओके, त्यांची आणखीन एक महत्त्वाची कार्य आहे, धर्माशी रिलेटेड हे कार्य, ते म्हणजे हिंदू धर्मातून ज्या लोकांनी स्थलांतर केलं होतं किंवा दुसऱ्या धर्माचा स्वीकार केला होता, तर अशा लोकांना पुन्हा एकदा शुद्ध करून हिंदू धर्मामध्ये समाविष्ट करून घेणं ह्याच्यासाठी सुद्धा त्यांनी कार्य केलेलं आहे. ओके, तर हे सगळं त्यांचं सामाजिक कार्य होतं. शिक्षण क्षेत्रामध्ये आपण बघितलं ऑलरेडी की त्यांनी काय काय कार्य केलेलं आहे. तरीसुद्धा त्यांनी सरकारपुढं बऱ्याच मागण्या मांडल्या होत्या त्यांच्या दर्पण या लेखातून, दर्पणच्या लेखातून, जसं की देशी लोकांना सरकारी नोकऱ्यांमध्ये दाखल करावं, कारण देशी लोक म्हणजे आपले हिंदुस्थानचे जे लोक होते हे सगळे व्यवस्थित बुद्धिजीवी सुद्धा होते, कार्यकुशल होते, प्रामाणिक होते, तरीसुद्धा प्रशासन त्यांना का घेत नाही या गोष्टींवरती सुद्धा त्यांनी खेद व्यक्त केला आहे. ओके, तर हे सगळं त्यांचं सामाजिक जीवन होतं, सामाजिक कार्य होतं त्यांचं. त्यांच्याबद्दल बरेच त्या काळातले विचारवंत वेगवेगळे विचार मांडतात. जसं की एक विचारवंत आहेत, त्यांचं नाव आहे ग. त्र्य मोडखोलकर. तर हे काय म्हणतात की आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे ते समाजाचे पहिले अध्यापक होते, पहिले पत्रकार, पहिले संशोधक, पहिले शिक्षणतज्ञ, पहिले समाजसुधारक, पहिले उदारमतवादी होते. तर हे सगळे विचार हे मोडखलकरांचे आहेत. मात्र त्यांनी एक वाक्यसुद्धा त्यांच्याबद्दल बोललेलं आहे, जसं की दर्पणपत्राची भाषा ही भारदस्त नव्हती असं या ग. त्र. मोडखलकर यांचं विधान आहे. ते म्हणतात की ही भाषा भारदस्त नव्हती तर ती भिकार भाषा होती. तर असा उल्लेख यांनी केलेला आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवा, एक्झाममध्ये मे बी विचारू शकतात. त्र्यंबक शंकर शेजवलकर काय म्हणतात, तर हिंदुस्थानचे पहिले प्रोफेसर, पश्चिम महाराष्ट्रातील पहिल्या आधुनिक पिढीचे गुरु म्हणजेच आपले आचार्य बाळशास्त्री जांभेकर. ओके, तर हे लक्षात ठेवा, असा प्रश्न एक्झाममध्ये येऊन सुद्धा गेलेला आहे की हिंदुस्थानचे पहिले प्रोफेसर म्हणून कुणाला ओळखलं जातं, तर ते म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर. ओके, आणि महाराष्ट्रातील पहिल्या आधुनिक पिढीचे गुरु कोण किंवा पश्चिम महाराष्ट्रातील पहिल्या आधुनिक पिढीचे गुरु कोण असं जरी विचारलं तर त्याचं सुद्धा आन्सर राहील आचार्य बाळशास्त्री जांभेकर. ओके, आणि अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये सुद्धा दिसत असतील. अशा या आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचं निधन 17 मे 1846ला म्हणजे फक्त वयाच्या 36व्या वर्षी त्यांचं निधन झालं. म्हणजे 36 वर्षामध्ये या व्यक्तींनी फार काही अचीव केलं, फार काही समाजासाठी कार्य केले. आपल्यापैकी बरेच लोक 36 वर्षाचे झालेले असतात, तर आपण काय मागण्या करतो, तर MPSCने एज लिमिट वाढवावं. ओके, तो त्यांचा प्रश्न असेल, ठीक आहे, आपण त्याच्यावरती नाही काय बोलू शकत. मात्र 36 वर्षामध्ये खूप काय अचीव करता येतं आणि हे समोर उदाहरण आहे आपल्या. ओके, तर अशा या व्यक्तीच्या निधनानंतर बरेच जे सनातनी ब्राह्मण होते ते वेगवेगळे अपशब्द यूज करत होते. सनातनी ब्राह्मणांनी त्यांच्याबद्दल असं सुद्धा म्हणलं होतं की आमच्या शापाने बाळशास्त्री जांभेकर मेला. तर इथपर्यंत त्यांच्यावरती टीका सुद्धा झालेली आहे. मात्र आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना एक आपल्या महाराष्ट्राचे किंवा एक मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून सुद्धा आत्तापर्यंत लक्षात ठेवलंय आणि इथून पुढे सुद्धा लक्षात ठेवूयात. ओके, तर अशा हे आचार्य बाळशास्त्री जांभेकर त्यांच्याबद्दल जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्याला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू गरजेची आहे आपण ती सगळी कव्हर केलेली आहे. तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पण हे लेक्चर शेअर करा आणि आमचं एक फेसबुकचं पण पेज आहे, त्याच्यावरती जवळपास 6000 जण त्याला फॉलो करतात, त्याला लाईक केलेले 6000 जणांनी. तर तुम्ही सुद्धा सगळे त्याच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहू शकता. आम्ही पुढच्या लेक्चर्सबद्दल त्या पेजवरती अपडेट्स देत असतो. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती आम्ही बरेच प्रोजेक्टसुद्धा सुरू करणार आहे, त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही फेसबुकच्या पेजला कनेक्ट राहा. समोर लिंक दिलेली https://www.facebook.com/visiongovernmentjob VGJ. Okay, तर याच्यावरती तुम्ही आमच्याशी लिंक राहू शकता. आमच्या पेजला नक्की लाईक करा आणि त्याला फॉलोसुद्धा करा. ओके, तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.